प्रकल्पग्रस्त हुतात्म्यांनी घेतल्यान छातीवर घाव. प्रकल्पग्रस्त हुतात्म्यांनी घेतल्यान छातीवर घाव.
बस मी आलोय दिवा पाटील साहेबांच्या रॅलीमध्ये. आता पुढं बाईक कुठं लावणार? हाय गाईज, मी Milind Patil YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर गाईज बघू शकता, माझ्या मागे आम्ही रॅलीसाठी निघालो आहे विमानतळावर. तुम्ही बघू शकता.
या ठिकाणी सर्व या ठिकाणी एकवटलेले आहे. गाड्या आपण डाव्या बाजूने घ्या, दोनची लेन ठेवा, दोनची लेन ठेवा. आपल्याला इथं आपल्या या पालखीचं, सॉरी, या कार रॅलीचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. या ठिकाणी फुलांचा वर्षाव केला जातोय. परिसरामध्ये आलेली आहे ही कार रॅली. बाळा मामा यांचं सुद्धा या ठिकाणी औक्षण करत आहे. त्यांचं स्वागत विमानतळाला दिलंच पाहिजे. भूमिपुत्रांच्या वतीने या ठिकाणी
शिवसैनिक सैन्याने समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचं स्वागत करीत आहोत. जय हिंद, जय हिंद. विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव दिलं गेलं पाहिजे, दिलं गेलं पाहिजे. जिंदाबाद, जिंदाबाद, बाळामामा जिंदाबाद. कुशल नेतृत्व असलेले बाळामामा.
बघू शकता आपल्याला कोण भेटले, सॅमी केलन. आपण भेटूया दादाला. दादा, जय दिवा.
जय दिवा.
जय दिवा, जय दिवा, जय दिवा. गाईज बघू शकता, सॅमी केलन दादा आपल्याला भेटलेला आहे. विजय असो. विजय असो. हा, ताई. जय दिवा, जय दिवा, जय दिवा, जय दिवा.
नजीक असलेलं हे कोपरी गाव आणि या कोपरी गावामध्ये या कार रॅलीचं आगमन झालेलं आहे. भिवंडी मानकोलीवरनं निघालेली ही कार रॅली अगदी कोपरी गावामध्ये पोहोचलेली आहे. सांगावंसं वाटते की नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्यात यावं याकरिता भिवंडीवरनं निघालेली ही कार.
मी Milind Patil YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज चाललोय विमानतळासाठी, रॅली आहे दिवा, जय दिवा. तर गाईज आता आम्ही थोड्या वेळात पोहोचणार आहोत. आता आम्ही अर्ध्या रस्त्यात आहे. तुम्ही बघू शकता रॅली मागे थांबलेली आहे त्या साईडला. आता आम्ही निघतोय. मी एकटाच आहे. मंक्याला बोललो ये करून, तर कोण येत नाही, तर मीच पुढे आलोय. बघू शकता हायवे पूर्ण खाली आहे या साईडला. आता आपण जाऊया आता रॅली.
आमची इच्छा आहे का दिबा पाटील साहेबांना नाव मिळलाच पाहिजे, म्हणून माऊली इथं आलेला आहे. बघू शकता माऊली आलेला आहे. तुम्ही बघू शकता माऊली त्यासाठी आणलेला आहे. तर माऊली पण आलेला आहे. जो आपला भूमिपुत्र आहे, आपल्याला जागा विमानतळाला दिलेली आहे. आपल्या दिबाचाच नाव मिळला पाहिजे. जय आगरी कोळी.
दिबा पाटलांचं नाव द्याची हो मागणी आहे आमची, भूमिपुत्राला न्याय द्यायला हरकत काय तुमची. दिबा पाटलांचं नाव द्याची हो मागणी आहे आमची, भूमिपुत्राला न्याय द्यायला.
आलाय आपल्या विमानतळाला नाव लागलाच पाहिजे दिबा पाटलांचा.
जय आगरी कोळी.
तर याच्यावर तुम्ही काय म्हणजे?
दादा, आमची एक भूमिका आहे का आपले जे लोक नेते दिबा पाटील साहेब जे आमच्या भूमिपुत्रांसाठी जेवढा एवढा केलाय ना, आज तुम्ही मी एकच सांगतो, एक सामान्य माणूस विमानात नाही जाऊ शकत, पण जनतेसाठी जे सामान्य माणसासाठी दिबा पाटील साहेबांनी जे केलाय त्याची इच्छा आमची अशी आहे की आम्ही विमानात नाही जाऊ शकत, पण साहेबांचं नाव निसता लागलं तरी आम्हाला आशापुरी आहे. त्याच्यामुळे ह्यो माऊली पण आलेला आहे ना. माऊलीवर जेवढं तुम्ही प्रेम करता युट्यूबला सगळेजण आणि इंस्टाला, त्याच्यामुळे आम्ही पण इथं आहो आणि असाच प्रेम राहू द्या आणि असाच दिबा पाटील साहेबांना आमचा म्हणा प्रेमापोटी नाव मिळला पाहिजे. कटकट नाही झाली पाहिजे, काय नाही झाली का आम्ही भूमिपुत्रात बोलणार जर तशी कटकट झाली तर आम्ही भूमिपुत्र पण ऐकू शकत नाही दादा, बरोबर का नाही? फक्त असंच काय सरकारने समजून घेऊन आपला जो दिबा पाटला साहेबांचं नाव आहे तो इथे द्यावा, कारण आम्ही स्थानिक आहोत इथले भूमिपुत्र. आणि जे आता तुम्ही बघितलं बालामामा आले ते गेले, थोडं आम्ही भेट गेले, बरेच कार्यकर्ते होते, ते सगळे पक्षाचे कार्यकर्ते, काय कोणत्या पक्षाचे नाही, इथं भूमिपुत्रांचीच लढ आहे, बरोबर ना दादा?
हो,
असाच प्रेम राहू द्या युट्यूबला ना, असाच दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा न हे करा, फॉलो करा आणि माऊली चॅनलवर जा आणि युट्यूब बघा, तुम्ही इंस्टाला पण जा माऊलीला आणि असाच प्रेम ठेवा.
बघू शकता या साईडला जेवणाची पण सोय केलेली आहे.
जनतेसाठी आयुष्य वाहून लोकनेते ते झाले.
जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर याच्यापेक्षा जास्त संख्येने आम्ही इथे येऊ आणि पूर्ण नवी मुंबई जाम करू. त्यासाठी लक्ष द्यावे सरकारने, लवकरात लवकर या विमानतळाला आपल्या दिबा पाटलांचं नाव द्यावं.
प्रकल्पग्रस्तांसाठी लढले, केले उभे आंदोलन. 12.5% मिळवून दिले नाही
धन्यवाद.
आता चाललोय मी पुढे.
होऊ दिले.
फक्त नवी मुंबईच्या विमानतळाला दिबा पाटलांचंच नाव आलं पाहिजे. गाईज बघू शकता आम्ही या शेतातून आलो चालत. आता आम्ही चाललो या साईडला. या साईडला पायल पाटील आहे. गाईज बघू शकता या साईडला पायल पाटील आहे आणि आम्ही इथे उभे आहेत. पाऊस पडतोय पण अजून बघू शकता आम्ही चाललो आता शेतातून. सॉरी मैदान आहे, जाम पाऊस पडते.
बाळ्यामामांच्या स्वभावाचा एक गुणधर्म आहे, गुणवैशिष्ट्य आहे.
ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आपल्या ब्लॉगवर नवीन असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.